जम्मू - काश्मीर येथील हल्ल्याचा निलंग्यात निषेध. शेर - ए - हिंद शहीद टिपू सुलतान संघटनेच्या वतीने धरणे देत केले मुंडन आंदोलन. जम्मू - काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी अतिरेकी हल्ल्याचा निषेध व जुलमी वक्फ संशोधन कायदा रद्द करण्याच्या व इतर मागण्यांसाठी शेर - ए - हिंद शहीद टिपू सुलतान संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष मुजीब सौदागर यांच्या नेतृत्वाखाली येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे देत मुंडन आंदोलन करण्यात आले. नुकतेच जम्मू - काश्मीर येथील पहलगाम येथे काही दहशतवादी अतिरेकी यांनी हल्ला करून पर्यटनस्थळी आलेल्या 28 निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेतलाय. त्यांच्या प्रचंड तीव्र अशा भावना संतापाची लाट संपूर्ण देशभरातून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून व इतर काही मागण्यांसाठी निलंगा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत मुंडन आंदोलने करण्यात आले. यावेळी अनेक मुस्लिम धर्मगुरू या आंदोलनात सहभागी होऊन सदरील हल्ल्याचा तीव्र निषेध करीत सक्रिय पाठिंबा दिलाय. आंदोलनकर्त्यांनी जम्मू - काश्मीर पहलगाम येथील दहशतवादी हल्ला करणाऱ्या अतिरेक्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 25 लाख आर्थिक मदत व त्यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांची तिसरी मागणी जुलमी वक्फ संशोधन हा काळा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशा मागण्या करीत हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मुस्लिम धर्मगुरू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.